श्री शिवाय नमस्तुभ्यम, हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे आपल्या adhyatmik Shiv Puran या चॅनलवरती. शिव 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 ओम नमः शिवाय. शिवशंभो, तुमच्या आशीर्वादाने श्रावणातील सर्व व्रतवैकल्य, सणवार, सेवा, पारायण योग्यरित्या पूर्ण झालीत. काही चूक झाली असेल तर क्षमा करा. यंदा 2 सप्टेंबर 2024 श्रावणातील पाचवा आणि शेवटचा सोमवार. असं वाटतं श्रावण महिना आत्ताच सुरू झाला होता, पण खरं तर आता श्रावण महिन्याची संपल्याची वेळ आलेली आहे. श्रावण अमावस्या या दिवशी आहे. श्रावण अमावस्या आपण पिठोरी अमावस्या म्हणून ओळखतो आणि त्यातल्या त्यात मी सोमवारी हा सोमवार आलेला आहे, पण त्याला अजून एक नाव मिळालं ते म्हणजे सोमवती अमावस्या. श्रावणाचा शेवटचा सोमवार असल्यामुळे आपण शिवलिंगाची पूजा नेमकी कशी करावी, उपवास कधी धरावा कधी सोडावा, त्याचबरोबर सोमवारी शिवामूठ म्हणून कोणते धान्य व्हावे असा प्रश्न सगळ्यांनाच पडलेला आहे. अजून एक महत्त्वाची गोष्ट, श्रावणाची सांगता याच दिवसापासून होत आहे. त्यामुळे कोणकोणत्या गोष्टी आपल्याला आठवणीने करायच्या आहेत याची माहितीसुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देईल. फक्त व्हिडिओ पूर्ण पहा, सगळी काही व्यवस्थित समजून जाईल. व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये लिहा ओम नमः शिवाय. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. या सोमवारीसुद्धा मागचे 4 सोमवार जसे केले त्या पद्धतीने सूर्योदयापूर्वी उठून आपली नित्यकर्म पहिल्यांदा आटपून घ्यायची. सूर्य उगवला की सूर्यदेवाला अर्घ्य द्यायचं आणि आपल्या दिवसाची प्रसन्न अशी सुरुवात करायची. त्यानंतर पूजेचे साहित्य जमवून जुळवून घ्यायचं आणि दिवा लावून पूजेला सुरुवात करायची. दिव्यामध्ये तेल घाला, तूप घाला, काही हरकत नाही, पण वात दुहेरी लावायची. जीवाचं आणि शिवाचं प्रतीक म्हणून दिव्यामध्ये नेहमी जोडवात लावावी. फुलवात लावावी तरी पण चालते, पण काय होतं शेवटपर्यंत दिवा टिकत नाही आणि मग परत परत आपल्याला दिवा लावावा लागतो. त्यापेक्षा काय करायचं, तेलाचा दिवा लावून घ्यायचा, त्यामध्ये जोडवात लावून घ्यायची. आणि तुम्हाला जर आरतीची जी आहे ती तुपाची वातीने करायची असेल किंवा तूप असलेल्या दिव्याने करायची असेल तर तुम्ही ऐनवेळी तुपाचा दिवा लावू शकता. तसं भगवान शिवशंकराच्या पूजेमध्ये तुपाचा दिवासुद्धा महत्त्वाचा आहे. शिवाय कापूर आरतीसुद्धा महत्त्वाची आहे. त्यामुळे मग अगोदरच तुम्हाला जो काही जोडवातीचा दिवा लावायचा आहे त्यामध्ये तेल घालायचं की नक्की तुम्ही घालायचं तुम्ही ठरवा आणि त्यानुसार दिवा लावा. जीवाकडून केली जाणारी प्रार्थना शिवापर्यंत पोचवावी यासाठी आपण जोड वातीचा दिवा नेहमी लावत असतो. शुभम करोती कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रू बुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमोस्तुते हा मंत्र म्हणायचा आणि पुढील पूजेला लागायचं. त्यानंतर एक ताट घ्यायचं, ताटामध्ये शिवलिंग ठेवायचं आणि सर्वप्रथम शिवलिंगावर पाण्याचा अभिषेक करायचा. तुम्ही शिवलिंगावर पंचामृताचा अभिषेक करा किंवा चंदनाचा अभिषेक करा किंवा तुम्हाला अजून काही पदार्थ वापरून अभिषेक करायचा असेल तर तरी पण चालेल. चला, जी काही आपण पाण्याने करायला मुख्य ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय मुखामध्ये अखंड जाप ठेवा. मुक्याने कधीही पूजा करायची नाही. तुम्ही जर मुक्याने राहून पूजा करायला सुरुवात केली तर तुमचं मन हे भलतीकडेच विचलित असेल. तुम्ही भलतंच काहीतरी विचार करत असाल, म्हणजे तुमच्या मनामध्ये म्हणजे इतर काही विचार सुरू आहे. तुम्ही फक्त नावाला पूजा करत आहात आत्ता त्याचा असा अर्थ होतो. त्यामुळे मग पूजेकडे आपले लक्ष केंद्रित राहावं यासाठी मुखामध्ये जर ओम नमः शिवाय असेल तर तुमच्या मनामध्ये कोणतेही विचार येणार नाही. तुमचं लक्ष एकदम पूजेमध्ये लागेल. चंचल असणारे मानवी मन पूजेमध्ये एकाग्र व्हावं यासाठी केला जाणारा सर्वात महत्त्वाचा उपाय म्हणजे ज्या देवाची आपण पूजा करतोय त्या देवाचं नाव मुखामध्ये असणं खूप महत्त्वाचं आहे. आता या दिवशी आपण सोमवती अमावस्या भलेही कोणत्याही दिवशी येऊ, पण आपण अमावस्याच्या दिवशी आठवणीने शिवलिंगावर चंदनाचे किंवा दही भाताचे लेपन करायलाच हवं. त्यातल्या त्यात हा शेवटचा श्रावणी सोमवार आहे, त्यामुळे शेवटच्या श्रावणी सोमवारी शिवलिंगावर एकतर आपण चंदनाचे किंवा दही भाताचे लेपन करायलाच पाहिजे. तर इथे मी चंदनाचे लेपन करते आहे, कारण जे काही भांडी मी घेतलेले आहे ते अतिशय लहान असल्यामुळे दही भाताचे लेपन पुन्हा आपण जे काही साहित्य पूजेमध्ये वापरणार आहोत तर त्या सगळ्याची दाटी होईल. त्यामुळे मग ज्यांना ज्यांना शक्य होईल तुम्ही तर जास्त जागा वापरून पूजा मांडणी करत असाल तर मग तुम्ही सुद्धा शिवलिंगावर दही भाताचे लेपन करू शकता. अन्यथा अशा पद्धतीने चंदनाचे लेपन केलं किंवा भस्माचे केले तरीही चालेल. शक्यतो शिवलिंगाला गंध लावताना किंवा शिवलिंगावर कोणत्याही पदार्थाचे लेपन करताना आपला प्रयत्न असा असावा की आपल्या हाताच्या अंगठ्याचा स्पर्श शिवलिंगाला होता कामा नये. आपल्या देवघरामध्ये आपण जे शिवलिंग ठेवतो त्या आकाराने अतिशय लहान असतं, त्यामुळे बऱ्याचदा आपल्याला हे शक्य होत नाही, आपल्या हाताच्या अंगठ्याचा स्पर्श होतो. पण हळूहळू आपण सवय लावली तर ते शक्य होऊ शकतं. एक माहिती असावी म्हणून मी हे तुम्हाला देत आहे. आणि शिवलिंगावर गंध लावताना सुद्धा एक नियम आहे. आपल्या उजव्या हाताची मधली तीन बोटं एकदमच गंधामध्ये बुडवायचे आणि त्या तीन बोटांनी गंधाचे जे काही आपल्याला पट्टे ओढायचे असतात त्यालाच आपण त्रिपुंड असे म्हणतो, ते आपण एकदम ओढू शकतो. तुम्हाला माहीत आहे शिवलिंगावर तीन पट्ट्यांचा गंध असतो किंवा महादेवाची तुम्ही मूर्ती पाहिलेली असेल, फोटो पाहिलेला असेल तर त्याच्यावर सुद्धा त्याच्या कपाळावर आपल्याला दिसतं की तीन पट्ट्यांचा गंध लावलेला असतो. तर शिवलिंगावर सुद्धा आपल्याला तसा लावायचा असेल तर आपण आपल्या उजव्या हाताची तीन बोटांनी गंध बुडवून लावायचा आहे. एकदमच ते तीन पट्टे शिवलिंगावर आपण ओढू शकतो. त्यानंतर शिवलिंग पूजास्थानी ठेवून घ्यायचं, चिमूटभर भस्म अर्पण करायचा. त्यानंतर कापसाचे संपूर्ण पांढरा असणारं वस्त्र अर्पण करायचं किंवा तुम्ही पांढरा कच्चा धागासुद्धा वस्त्र म्हणून अर्पण करू शकता. त्यानंतर ऋतुमानानुसार सध्या जी फुलं आपल्याकडे उपलब्ध होतात ती फुलं आपण मनोभावे शिवलिंगावर अर्पण करायचे आहेत. बेलपत्रसुद्धा वाहताना पालथं करून व्हायचं, पण वहा 3 वहा 5 वहा म्हणजे विषम संख्येमध्ये बेलपत्र आपण वाहू शकतो किंवा समसंख्येमध्ये 108 या संख्येमध्ये बेलपत्र आपल्याला शिवलिंगावर वाहता येतात.
आवडीनुसार तुम्हाला काही पानांची फुलांची आरास शिवलिंगाभोवती करायची असेल तर तीही तुम्ही करू शकता, कारण श्रावण महिना हा निसर्गाने भरून गेलेला महिना असतो आणि असे आपण थोडेफार आरास केली तर आपलं मनसुद्धा पूजा करताना प्रसन्न होऊन जातं. तुम्हाला महामृत्युंजय मंत्र म्हणायचा काही ओळी माहीत असतील, सुगंधी पुष्टिवर्धनम, तर सुगंधी फुलाची उधळण आपण शिवलिंगावर केली पाहिजे असं त्याचा अर्थ होतो. पण बरीचशी फुलं आहेत की ती भगवान शिवशंकरांना प्रिय आहेत म्हणून आपण वाहतो, पण त्या फुलांना गंध नसतो. तर तुम्हाला शक्य झालं तर या दिवशी शेवटचा श्रावणी सोमवार असल्यामुळे तुम्ही शिवलिंगाला काहीतरी सुगंधित अत्तरसुद्धा लावू शकता. तुमची इच्छा असेल तर, बळजबरी काहीच नाही. तर यामध्ये फक्त केतकीचं आणि केवड्याचा गंध असता कामा नये, कारण ही केतकी आणि केवडा फूल शिवपूजेमध्ये वर्ज्य मानलं जातात. त्यामुळे दुसऱ्या काही अत्तर तुमच्याकडे असेल तर ते तुम्ही शिवलिंगाला अवश्य लावा. त्यानंतर धूप दीपांनी ओवाळून घंटी वाजवा आणि हर हर महादेव या गर्जनासुद्धा करा. बऱ्याच जणांना पडलेला प्रश्न, पाचवी शिवामूठ कोणती आहे? तर पाचवी शिवामूठ वाहताना आपल्याला आपल्या उजव्या हातावर थोडंसं गहू आणि हरभरा हे धान्य घ्यायचं आहे. हे आहे तुमचं सातू. मला सुद्धा वाटत होतं सातू म्हणजे काहीतरी वेगळं धान्य असेल, पण वेगळं नाही. भरपूर शोध घेतला, त्यातून हे कळलं विदर्भामध्ये सातूचे पीठ तयार केलं जातं. अतिशय पारंपरिक रेसिपी त्यापासून बनवल्या जातात आणि शक्यतो उष्माघाताचा आपल्याला काही त्रास होऊ नये किंवा आरोग्याच्या काही समस्या उद्भवू नये म्हणून जुन्या काळाची लोक या सातूच्या पिठाचे वेगवेगळे पदार्थ बनवायचे किंवा मग उन्हाळ्यामध्ये पाण्यामध्ये हे थोडंसं पीठ टाकायचं. एकदा एक चमचा जसं आपण उन्हाळ्यामध्ये ताक पितो ज्यामुळे आपल्याला उष्णतेचा त्रास होत नाही, त्याच पद्धतीने हे सातूचे पीठ जर आपण पाण्यामध्ये टाकलं आणि ते पिले तर आपल्याला एक शरीराला थंडावा मिळतो. जसं बिहारी लोक सातूचा आटा म्हणजे सातूचे पीठ, त्यामध्ये काय असतं, आपले जे फुटाणे असतात ना त्याचं पीठ केलेलं असतं आणि ते लोक त्या पाण्यामध्ये टाकून पितात आणि त्यामुळे सुद्धा शरीराला थंडावा भेटतो. आपल्या महाराष्ट्रामध्ये सातू या शब्दाचा अपशब्द होऊन सातू हा शब्द रूढ झालेला आहे आणि या सातू पिठामध्ये गहू त्याचबरोबर हरभरा या धान्याचा समावेश होतो. म्हणजेच काय, हे धान्य भाजून घेतलं जातं किंवा हरभऱ्यापासून फुटाणे बनवले जातात. तर फुटाण्याची डाळ तुम्हाला सर्वांना माहीत असेल. काही ठिकाणी दोन ऐवजी तीन धान्याचा वापर होतो. त्यामध्ये गहू, त्याचबरोबर आपण मागच्या सोमवारी गव्हाप्रमाणे दिसणारी जवसुद्धा शिवलिंगावर अर्पण केले तर जवसुद्धा घेतले जाते आणि फुटाण्याची डाळ किंवा मग हरभऱ्याची डाळसुद्धा घेतली जाते. तर हे सगळं व्यवस्थितपणे भाजून पीठ तयार केलं जातं. मग त्यापासून लाडू किंवा जे पदार्थ विदर्भामध्ये पासून बनवले जाणारे प्रसिद्ध आहे. तर ते बनवण्याची पद्धत आहे. तर आत्ताच तुम्हाला समजलं असेल, शिवलिंगावर आपल्या गहू आणि हरभरा एकत्र करून शिवामूठ व्हायची आहे. नेहमीप्रमाणे आपल्या उजव्या हातामध्ये ते घ्यायचे आहे. थोडंसं पाणी शिंपडायचं, हाताची मूठ वळवायची आणि शिवलिंगावर थोडं थोडं करत ते धान्य सोडायचं. आणि शिवलिंगावर ही शिवामूठ वाहताना नेहमीप्रमाणे शिवा शिवा महादेवा माझी शिवा मोठी मूठ ईश्वरा देवा, सासू सासऱ्यांची दिराजावांची नंदाची नवऱ्याची ना आवडती आहे ती आवडती कर रे देवा हा मंत्र म्हणायचा. आणि नंतर पुन्हा एकदा हर हर महादेव किंवा ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय हा मंत्र म्हणत राहायचं. नमः शिवाय शांताय पंच वक्रत्राय शोलीन शृंगी भृंगी महाकाल गुणयुक्ताय शंभवे हा संस्कृतमधला मंत्र आहे. आणि अगोदर मी तुम्हाला जे सांगितलं शिवा शिवा महादेवा, तर आपण मराठीतून सुद्धा म्हणू शकतो. जर आपल्याला संस्कृतमधला मंत्र येत नसेल तर दोन्ही पद्धतीने मी तुम्हाला सांगितलेला आहे. आणि गहू आणि हरभरा आपण जेव्हा शिवलिंगावर वाहतो तर ते एक केतू ग्रहाचे प्रतीक म्हणून सुद्धा आपण वाहिलेले आहे असा त्याचा अर्थ होतो. कारण शिवलिंगावर आपण प्रत्यक्ष श्रावणी सोमवारी ज्या ज्या धान्याची शिवामूठ वाहिली त्या प्रत्येक धान्याचा कोणत्या ना कोणत्या ग्रहाशी संबंध हा होताच. त्यामुळे आपल्या कुंडलीतील ग्रह अगदी सुस्थितीमध्ये राहावे, त्यामुळे हे धान्य आपण शिवामूठ म्हणून शिवलिंगावर वाहत असतो. एक प्रकारे आपल्याला दानधर्म सुद्धा करावा या अर्थाने सुद्धा शिवामूठ शिवलिंगावर वाहिली जाते. आता केतू ग्रहाच्या नावाने आपणही शिवामूठ शिवलिंगावर वाहिली तर केतूंचा सुद्धा कोणत्या प्रकारचा दुष्प्रभाव मानवी मनावर किंवा पूर्ण मानवाच्या कुंडलीवर होऊ नये यासाठी आपण हे धान्य एकत्रित करून शिवलिंगावर वाहत असतो. आता तुमच्या लक्षात आलं असेल की सातू म्हणजे गहू आणि हरभरा एकत्र करून तुम्हाला शिवलिंगावर व्हायचे आहे. फक्त त्यामध्ये हरभऱ्याची डाळ वापरू नका. अख्ख्या हरभरा आणि अख्खे गहू तर आपण अखेर पाहून वाहू शकतो, पण बरेच जण विचार करतील आपण हरभऱ्याऐवजी हरभऱ्याची डाळ वाहिली तर चालेल का? पण धान्य हे आपण अख्खं वाहत आलेलो आहोत. श्रावणाचा शेवटचा सोमवार आणि अमावस्या आहे, त्यामुळे काही महत्त्वाची कामं आपल्याला आठवणीने करायची आहेत. त्यामधलं एक काम आपण दर सोमवारी करत आलेलो आहे, ते म्हणजे शिवा मुठीची कहाणी वाचणं किंवा ऐकण्याचे काम करणं. अवश्य ती कहाणी ऐका, त्याशिवाय आपल्या शिवामुठीचं व्रत पूर्ण होत नाही. त्यानंतर सोमवती अमावस्या असल्यामुळे सोमवतीची कुठलीही कहाणी, पिठोरीची कहाणीसुद्धा या दिवशी तुम्हाला ऐकता आली तर नक्कीच ऐका, कारण पिठोरी अमावस्या ही सुद्धा एक आई आणि तिची जी काही मुलं बाळं असतात त्यांची कहाणी आहे, ती सुद्धा तुम्ही अवश्य ऐकू शकता. अमावस्या म्हटलं की त्या दिवशी आपण पितरांच्या संबंधित काही ना काही कार्य करत असतो, त्यामुळे पितृपीडा निवारक स्तोत्र तुम्हाला जर संपूर्ण चातुर्मास हे पुस्तक तुमच्याकडे असेल तर त्यातून वाचायला मिळेल. अवश्य ते वाचण्याचं काम करा किंवा यूट्यूबवर व्हिडिओ असेल पितरांच्या संबंधित किंवा पितरांच्या संबंधित अजून काही स्तोत्र असेल तर तेही तुम्ही ऐकू शकता. या व्यतिरिक्त शिव शिवलीला अमृतमधील 11वा अध्याय असेल, शिव महिमा स्तोत्र असेल, महामृत्युंजय मंत्र असेल किंवा आपला साधा सोपा ओम नमः शिवाय हा मंत्र असेल, यापैकी काही ना होईना ऐकायचं, वाचायचं, श्रवण करायचं काम तुम्ही केलं पाहिजे. कारण श्रावण महिना हा वर्षातून एकदा येतो, त्यातल्या त्यात हा शेवटचा दिवस असणार आहे, तर ही संधी आपण गमावता कामा नये. अजून महत्त्वाचं सांगायचं झालं तर आपण जे शिवामूठ चौरस व्रत केलं 5 सोमवार, तर त्या व्रताचे उद्यापन करण्याची ही वेळ आहे. तुमच्या आठवणीने शिवामुठीच्या व्रताचे उद्यापन करायचं आहे. एखाद्या सुवासिनीला बोलवावं आणि तिला काहीतरी शृंगार साहित्य किंवा तिची ओटी भरा. ते शक्य नसेल तर बाहेर जाऊन कुणाला ना का होईना थोडाफार दानधर्म, त्यामध्ये आपण अन्नदान, पाण्याचे दान यासारख्या गोष्टी करू शकता. आपल्याजवळ जे काही आहे ते पसाभर किंवा मूठभर घासभर का होईना दुसऱ्याला देण्याची आपली वृत्ती असली पाहिजे. ही शिकवण आपल्याला शिवामूठ देत होती. त्यामुळे शिवामुठीच्या या कहाणीप्रमाणे किंवा व्रताप्रमाणे जो कोणी असं वाटून घाटून खातो तो मनुष्य कधीही उपाशी राहत नाही. उलट इतरांच्या सुखामध्ये तो आपलंही सुख मानतो आणि दानधर्म कसा असावा हे त्याला अगदी चांगल्या प्रकारे समजते. त्यामुळे अशा पद्धतीने गोरगरिबांना या दिवशी अन्नदान करायला अजिबात विसरू नका. त्यांच्या मुखातून आलेले चांगले शब्द तुमच्यासाठी पुण्यकारक ठरतील आणि याचा अनुभव तुम्ही स्वतः घ्याल. आपण सर्व अगदी व्यवस्थितपणे खातो पितो, आपल्याला पाहिजे ती मौज मस्ती आपण करतो, सगळ्याच प्रकारे सण साजरी करतो. पण बरेचसे असे लोक आहेत की त्यांना 2 वेळच्या जेवणाची सुद्धा प्रात आहे. अशा व्यक्तींना तुम्हाला जर या दिवशी मदत करता आली तर नक्कीच करा. तुम्हालाही कुठे ना कुठे भगवान शिवशंकराचे दर्शन त्या लोकांच्या स्वरूपामध्ये नक्कीच घडल्याशिवाय राहणार नाही. जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपला साधू तोची ओळखावा, देव तेथेची जाणावा, असं म्हणत तर काही चुकीचे नाही. श्रावण महिन्याच्या निमित्ताने तुम्ही अजून काही व्रतवैकल्य केलेले असतील, काही पोथ्या पारायण लावलेले असतील, त्याचे उद्यापन सांगता असेल तर त्यासुद्धा या दिवशी करून घ्या. कारण दुसऱ्या दिवशी म्हणजे मंगळवारी 7:24 श्रावण महिना समाप्त होणार आहे. त्यानंतर 4 सप्टेंबरपासून भाद्रपद सुरू होईल. त्यानंतर आपल्याकडे उदय तिथीनुसार सर्व गोष्टी पाळल्या जातात. उपवास नेहमीप्रमाणे करायचा, दिवसभर आणि रात्री सोडायचा. नैवेद्यामध्ये काहीतरी गोडधोड पदार्थ या दिवशी दाखवायला विसरू नका. दही भात सुद्धा महादेवांना प्रिय आहे, पण या दिवशी पोळ्याचा सण आहे आणि व्रताचे उद्यापन म्हटल्यावर आपण काही ना काही महानैवेद्य किंवा गोड पदार्थ करून तर तो नैवेद्यसुद्धा दाखवावा. आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी आपल्याला ही पूजा नेहमीप्रमाणे उचलायची असते. शिवलिंगाला अभिषेक घालायचा, बाकी सर्व फुले उचलून काढून घ्यायची. जीवितेचा जो कागद असतो तुम्हाला सोमवारच्या दिवशी घडी करून किंवा पालथी करून देवाचा आहे आणि आपल्या मुलाबाळांच्या किंवा घरातील पुरुषांच्या दृष्टीत पडता कामा नये. आणि मंगळवारच्या दिवशी सकाळी तुळशीच्या मातीमध्ये तो कागद पुरून द्यायचा. अशा ठिकाणी ठेवा की वर्षभर श्रावण आल्याशिवाय तो कुणाच्याही नजरेस पडणार नाही. तर जीवितीचा कागद या दिवशी आठवणीने काढून घ्या. पण त्या अगोदर श्रावणाच्या शेवटचा सोमवार आहे आणि पिठोरी अमावस्याचा दिवस आहे, म्हणून जीविताच्या कागदावर जेवढे देवदेवता आहे त्यांची पूजा करायला विसरू नका किंवा त्यांना आघाड्याच्या पानांची माळ घालायला अजिबात विसरू नका. म्हणजे पूजा अर्चा करून नैवेद्य वगैरे दाखवून झाल्यानंतर तुमच्या कागदाच्या बाबतीत ज्या काही पुढच्या गोष्टी मी करायला सांगितल्या आहेत त्या तुम्ही पद्धतीने तुम्ही करू शकता. माझ्या मते बऱ्यापैकी जणांना आता शुक्रवारी जीविताचा उद्यापन करून टाकलेले असेल, पण ज्यांचं राहून गेलेले असेल त्यांनी त्या दिवशी करून घ्या. अकाल मृत्यूचं भय टाळावं म्हणून श्रावणाच्या प्रत्येक सोमवारी मी तुम्हाला शिवामुठीचा एक उपाय सांगितला आहे. श्रावणातल्या दर सोमवारी शिवामुठीचे जे धान्य असते ते वापरूनच आपल्याला हा उपाय करायचा असतो. आता शेवटचा आणि पाचवा सोमवार असल्यामुळे हा उपाय मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगते. तर आपल्याला या सोमवारी सुद्धा पूजेमध्ये एक विड्याचे पान ठेवायचं आहे, त्याला तेल किंवा तूप लावायचं अगदी थोडंसं आणि त्याच्यावर चिमूटभर किंवा 2-3 दाणे हरभऱ्याचे आणि 2-3 दाणे गव्हाचे अशा पद्धतीने ठेवून द्यायचे. दिवसभर काहीच करायचं नाही. त्यानंतर संध्याकाळी जेव्हा आपण देवाला दिवा लावतो किंवा नैवेद्य दाखवतो त्यावेळेस ते धान्य थोडा वेळ वाटीत काढून ठेवायचं आणि तेल तूप लावलेले जे काही पान होतं ते दिव्यावर धरायचं. तेल किंवा तूप लावल्यामुळे काय होतं, जेव्हा आपण ते पान दिव्यावर धरतो तर थोडीशी काजळी किंवा काजळ त्याच्यावर येतं, त्यामुळे ते पान काळपट होतं. त्याच्यावर काळ्या भागावर आपण काढून ठेवल्या शिवामुठीचं धान्य काळं करून घ्यायचं आणि घरातल्या कोणत्याही एका व्यक्तीने आपल्या हाताच्या दोन्ही मुठीमध्ये ते दाबून घ्यायचं. आपल्या घराचा जो मेन दरवाजा असतो किंवा मुख्य दरवाजा झाला आपण म्हणतो, तर त्या दरवाजाच्या वरच्या भागापासून म्हणजे जिथे आपण तोरण लावतो ना तिथून खाली उंबऱ्यापर्यंत ते धान्य उतरवायचं. एका वेळा उतरवा, 7 वेळा उतरवा, काही हरकत नाही. त्यानंतर आपल्याला धान्य लांब फेकून द्यायचं असतं आणि पुन्हा एकदा घरात यायचं आणि एकदा धान्य फेकलं की मागे वळून पाहायचं नाही. घरात आल्यावर हात पाय स्वच्छ धुवायचे आणि देवाला नमस्कार करायचा. त्यावेळेस ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधी पुष्टिवर्धनम पूर्वारुक्मी बंधनम मृत्योमोक्ष यमामृत ह्या महामृत्युंजय मंत्राचा मंत्र म्हणायचा. अशा पद्धतीने हा शेवटचा सोमवारचा उपाय आहे. फक्त प्रत्येक सोमवारी जी शिवामूठ होती ती वापरून आपण हा उपाय करत आलेलो आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. ओम नमः शिवाय, हर हर महादेव. धन्यवाद.